हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर पिल्लूला 2-3 दिवस होत्या सुट्ट्या, सॅटर्डे, संडे आणि मंडे. मंडेला ख्रिसमसची सुट्टी होती आणि 3 दिवस सुट्ट्या होत्या. त्यावेळेस पिल्लू पहाटे 5लाच उठून बसत होतं. पण आज पिल्लूला स्कूलला जायचं तर पिल्लूचे काही डोळेच उघडत नव्हते नेहमीप्रमाणे. कधी कधी उठतो तो लवकर 7ला वगैरे, पण कधी कधी आठवड्यातून 1-2 वेळा असं होतंच की त्याला बळच उठवायला लागतं. 8:30 8:45 वाजले तरी पण तो उठत नाही. आज तसंच काहीसं झालेलं. माझा नाश्ता बनवून झालेला, त्याच्यासाठीचा टिफिन वगैरे बनवून झालेला. टिफिनमध्ये चपाती, भाजी, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे आणि त्याचे कपडे वगैरे सगळ्या गोष्टी मी काढून ठेवलेल्या, पण तो काय उठतच नव्हता. मग नंतर माझा आवरल्यानंतर मग मी त्याला उठवलं आणि त्याचं पटकन 10 मिनटामध्ये आवरून घेतलं. त्याच्यानंतर आता आम्ही निघणार होतो स्कूलला जाण्यासाठी आणि स्कूलला जाताना आम्ही गाडीवर जातो, तर थंडी भरपूर असते बाहेर, तर त्याच्यामुळे कितीही उशीर होत असला तरी पण 1-2 मिनटामध्ये त्याला जर्किंग मी घालतेच. भले स्कूलला गेल्यानंतर त्याने काढून ठेवलं तरी काही हरकत नाही, पण जाताना जर्किंग हे घालतेच, नाहीतर लगेच सर्दी आणि खोकला लहान मुलांना सुरू होतो. तर आता त्याच्या हातामध्ये खाऊ होता, त्याच्यामुळे बॅग वगैरे मीच त्याला सगळं व्यवस्थित करून दिली आणि आता आम्ही निघालेलो आहोत स्कूलला जाण्यासाठी. 3 दिवस कंटिन्युअसली सुट्ट्या असल्यामुळं पिल्लूला स्कूलला जायचा आज कंटाळाच आलेला, त्याच्यामुळे तो काही लवकर उठत नव्हता. पण आज त्याला जर स्कूलला पाठवलं नसतं तर त्याने उद्या पण सेम असाच कंटाळा केला असता, त्याच्यामुळे त्याला बळच उठवलं आणि आता स्कूलला घेऊन चाललेली आहे. 9च्या नंतर गेलं की टीचर रागवतात, लेट मार्क देतात. आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना आमच्या पिल्लूकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तू बोल.
खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
चालला ते फिनिश कर हातातलं, असं बाहेर नाही खाऊ.
बाहेर खाल्लं काय बरं?
बाहेर खाल्ल्यावर सिक्युरिटी काका रागवतात. आज अक्षरशः नाश्ता करायला पण वेळ नाही विहानला, कारण विहान 8:45ला उठला, 10 मिनिटात त्याच्या आंघोळ वगैरे सगळं रेडी केलं, नाश्ता बनवून ठेवला होता त्याच्यासाठी, पण त्याला आज खायलाच वेळ नाही.
चला चल ना, चल पटकन, उशीर झाला, चल चल चल, नंतर नंतर आल्यावर तर चल पटकन गाडीकडं. चला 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 चला.
माझ्या जागावर रांगोळी
तुझ्या
माझ्या रांगोळी काढली जागावर, त्यांनी रांगोळी जागावर काढली ते रेड कलरची.
हा काढू दे, बस पटकन, चल उशीर होतोय. मी चालले, तू एकटाच बस गप्पा मारत. हां चला तर आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आले विहानला स्कूलला सोडवून. आता घरातली क्लिनिंग वगैरे ते सगळं करून घेते. आणि पायातलं पैंजण पण तुटलं, नेमकं घरी आल्यानंतर तुटलं, बाहेरच तुटलं असतं तर हरवून गेलं असतं. तर आता घरी आल्यानंतर सगळी कामं मी करून घेतली आणि ती कामं करून झाल्यानंतर मग मी आता तुमच्यासोबत काय काय कामं केली ते शेअर करते. तर सुरुवातीला बघू शकता पूर्ण किचनवरची भांडे वगैरे जे होते घासायला ते सगळी भांडी वगैरे घासली, किचन ओटा वगैरे घासला, गॅस वगैरे घासला, त्याच्यानंतर ट्रॉल्या वगैरे पुसून घेतल्या, बेडवरचे जे ब्लँकेट्स वगैरे जे होतं सकाळचा सगळा पसारा तो सगळा पसारा आवरला, बेडशीट्स वगैरे झटकले, त्याच्यानंतर फरशी वगैरे झाडून पुसून घेतली, त्याच्यानंतर गॅलरी वगैरे पण व्यवस्थित क्लीन करून घेतली. चला तर आता माझी घरातली कामं आवरलीत आणि पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग झालेला आहे. चला तर मग आता मी पिल्लूला घेऊन येते आणि त्याला घेऊन आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बाहेर पडताना मी तोंडाला बांधलेला आहे स्कार्फ. आता 5च मिनटं राहिलेत त्याला घेऊन येण्यासाठी. चावी जोरात पडली पायावर. दुपारी पण थंडी वाजते आमच्याकडं, ऊन पण पडले, थंडी पण वाजते. आता विहानला घेऊन यायचे, वॉश केले, कपडे वॉश करायला बराच वेळ गेला, गॅलरी पण वॉश केली, गॅलरी वॉश करायला पण बराच वेळ गेला, त्याच्यामुळे ती 2 कामं राहिलीत. आता तो ज्यावेळेस दुपारी झोपेल त्यावेळेस ती कामं करेल. आता राहिलेत 5 मिनटं पिल्लूला घेऊन यायला. त्या 5 मिनटात आता गाडीवरती मी लगेच पोहोचेल. चला तर आता पिल्लूला घेऊन येते आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते. शेट आले आता घरी. आता शेट बघा आल्याला शेटने हँडवॉश केलेले आहेत. काय झालं होतं बाबू हाताला? काय झालं होतं तुझ्या हाताला सांग ना.
कपडे बदल.
कपडे बदलू?
कपडे बदल.
तुझे कपडे बदलू? Okay okay.
Cat box, cat box.
लागलं माझ्या पायाला, माझं पैंजणच तुटलं आजारी. हे बघ पायातलंच तुटलं माझ्या. तुला तुला नेऊन आणून घालायच्या धावपळीत माझ्या पायातलं तुटलं. हां, आल्याला आम्हाला लगेच स्कूलचे कपडे बदलायचे असतात. एक मिनिट पण दम निघत नाही. एक मिनिट. I card नाही काढलंस तू? I card काढून बॅगमध्ये ठेव.
संपू संपू चलाते संपू काकाडे काकाडे हाताने
शंभू गंपू
जंपू बंपू जंपू बंपू.
चला ठेवा लवकर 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 ठेवा. नीट करा बॅग. टिफिन काढून ठेवा बॅगमधून. आता बॉटल काढून ठेवा. चला, कुठे टिफिन? जर्किंग आलं का घेऊन घरी? बॅगमध्ये आणलं का जर्किंग?
आलं.
आणलं का?
नाही.
नाही खाल्ला?
नाही.
मग काय खाल्लंस तू?
नाही खायचं.
पिल्लू आरतीला?
आरतीला.
हो का? आम्ही गेलो होतो आरतीला, दत्त जयंती निमित्त आरती होती आहे की नाही?
सांगितलं.
इकडे मसाला काढून घेतलाय. मसाल्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं, ते आता मी बारीक वाटून घेणार आहे. भात झालाय आणि भाताच्या खाली आहे पुरणपोळी बनवण्यासाठी डाळ जी शिजायला घातलेली आहे. त्याच्यानंतर इकडं साईड बाय हे मसाला वगैरे परतून घेते आणि त्याच्यानंतर इकडं कांदा भाजून ठेवलाय. पण कांद्यामध्ये आपल्याला लागते पुरणासाठी जी आपण डाळ शिजायला घालतो ती डाळ. आता ती डाळ शिजली नाहीये म्हणून मग हे वाटायचं ठेवलंय. इकडं पुरणामध्ये म्हणजे डाळीमध्ये घालण्यासाठी गूळ हा आहे तो कापून ठेवलाय. इकडे ह्या नकट्याचा अजून मस्ती चालू आहे, त्याच्यामुळं मग काय आज मी प्रॉपर असा व्हिडिओ शूट केला नाही, पण थोडक्यात मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर करेल. भात माझा बनवून झालेला आहे.
इकडे मसाला होतोय आणि इकडे जी वरणाची डाळ, सॉरी पुरणपोळी बनवण्यासाठी जी हरभऱ्याची डाळ आपण शिजायला लावतो ती आता मी परत लावलेली आहे, कारण भाताबरोबर जरी शिजायला लावली तर भाताबरोबर ती शिजत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस परत कुकर थंड होतो त्यावेळेस भाताचा डबा मी बाहेर काढून घेते आणि त्याच्यानंतर मग कुकरच्या परत एक्स्ट्रा शिट्ट्या घेते. आणि इकडे गूळ वगैरे तर बारीक करून ठेवलेलाच आहे, इकडे कांदा वगैरे भाजून ठेवलेला आहे. आता मी चपातीचं पीठ भिजवून घेणार आहे.
मोबाईल तू मोबाईल
याचा होमवर्क पण नाही घेतला आहे, आता होमवर्क कंप्लीट करून घेते, तोपर्यंत कुकर होतोय. आणि आता जे मसाला वगैरे हे करत होते, परतून घेत होते, तो गॅस पण बंद करून येते. आता हे वेळ होता म्हणून हे व्यवस्थित परतून घेतलं. इकडे आता डाळ झाली आहे शिजून, तर डाळ बघू शकता अशी बारीक मऊसूत शिजली ना की वाटायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन वाटून होते. आणि इकडे डाळीचं पाणी काढून घेतलंय आणि जसं मी करते तसंच इकडे ह्याचं काम चालू आहे करायचं. शिजली का डाळ?
शिजली.
तू करशील ना पोळ्या मोठा करून? घाऊ खाल्ला ना बा?
आई काय करेन मग?
मग मी म्हणा गुड बॉय.
तू कुठं जाईल? तू कुठं बसेल नाही तर
मग तू पोळ्या करायला लागलो मी तिथं बसल बाजूला.
कोण?
मी चालेल ना? तू करणार ना पोळ्या? सगळा स्वयंपाक शिकवी ना मी तुला, मी जसं करते तसं तू कर.
कसं शिक?
बायकोला मदत करू लागा तुझ्या, मोठा झाले.
मी पण शिकवतो तुला.
मी तुला सगळं शिकवल, मग तू तुझ्या बायकोला हेल्प करायची हा कामात.
काय म्हणते?
<laughs> अजून आम्हाला बायको पण कळत नाही, काहीच कळत नाही, तरी हसतोय तरी हसतोय. तू नको बघू वरती गरम आहे सगळं, इथं गरम पाणी आहे, नको नको नको, तू खाली बस. मग तुला पुरणपोळी खायची ना, मग तू खाली बस, मला त्रास नको देऊ. त्याच्यामध्ये मसाला टाकलाय. आता विहान पण थोडंफार खातो, त्याच्यामुळे मी काही जास्त तिखट नाही बनवणार आहे. तर याला मी बाहेरचा कुठलाच मसाला घालत नाही, फक्त लाल तिखट आणि घरचा मसाला जो असतो मम्मीने दिलेला तो मसाला बस. मस्तपैकी आमटीला तरी आलेली आहे. याला काही भागामध्ये कटाची आमटी म्हणतात, काही भागामध्ये सार म्हणतात. तुम्हाला जर पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, एकदम कमीत कमी वेळेत पुरणपोळी कशी करायची, तर मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पुरणपोळी करायला कधीच कंटाळा करणार नाही, कारण इतक्या सोप्या पद्धतीने आणि इतकी झटपट पुरणपोळी करता येते जर व्यवस्थित केली तर.
आई बटरफ्लाय आहे. आई आई बटरफ्लाय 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 होता तिकडं.
कुठे आहे हा बटरफ्लाय नसेल बाबू, तो लाईटीचा किडा असेल.
हा काय तो नाही, बटरफ्लाय आहे तो.
हा, आणि आज कसं पिल्लूची गडबड माझ्या पाठीमागं होती, त्याच्यामुळे मी काय शूट वगैरे जास्त करत बसले नाही. तर अशा पद्धतीने इथे माझा सार बनवून झालेला आहे. आमच्याकडे याला सार म्हणतात, काही भागामध्ये याला कटाची आमटी म्हणत असतील. तर मला जशी म्हणजे आमच्या घरामध्ये वियांच्या बाबांना वगैरे जशा पद्धतीने सार आवडतो आणि मला जशा पद्धतीने आवडतो, आम्हाला जेवढा पातळ लागतो जेवढा घट्ट लागतो तशा पद्धतीने मी बनवलेला आहे. तर भरपूर जण नाही नाही झाली.
झाली पुरणपोळी, पुरणपोळी,
हे पाणी ना निथळायला ठेवले आणि इकडे ना कढई गरम करायला ठेवली आहे.
पुरणपोळी
आता मी पुरण आहे ना करून घेते.
बनवली का?
हा बनवायची 2 मिनिटात बनवून होईल आता. आणि याच्यामध्ये आपल्याला वेलची, जायफळ आणि बडीसोपची पावडर करून घालायची, त्यांनी चव खूप छान येते. आणि गुळाचं प्रमाण आणि डाळीचं प्रमाण एकदम बरोबर घेतलं ना, पुरण पातळ वगैरे अजिबात होत नाही. आणि व्यवस्थित केलं ना तर खूप छान होतं. तर मी काय आज पिल्लूमुळे व्हिडिओ वगैरे शूट करणार पण नव्हते, पण म्हटलं चला पुरणपोळी बनवत आहे तर थोडंफार का होईना तुमच्यासोबत शेअर करावं. आणि असंही आम्हाला म्हणजे गोड धोडाचे पदार्थ करायचेच नाही आहेत काही दिवस, कारण आमच्या घरात आजी एक्सपायर झालेल्या आहेत त्याच्यामुळे. पण वियांना खायचं होतं, मग वियांना पुरणपोळी खायची होती आणि पुरणपोळी केली की त्याचं पाणी वगैरे राहतं, डाळ वगैरे असते, त्याच्यामुळे वियांच्या बाबांना सार खूप आवडतो, म्हणून मग म्हटलं सार पण बनवूया. खूप दिवसातून खूप महिन्यानंतर पुरणपोळी बनवली आज. चला मी हे सगळं बनवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला फायनल जेवताना व्हिडिओ दाखवते काय काय बनवले, कसं कसं बनवले ते. चला तर बोलू नंतर. विहान कुठं गेलाय? मी एवढं सगळं काम करते तर विहान इकडं भज्याचं पीठ <laughs> कालवत आहे. झालं का रे कालवून? नाही चांगलं कालवा? हो हो बसेल बसेल. तर इकडं आता पुरण बनवून घेते, याला एक 5-10 मिनटं हे शेट पण इकडं पुरण गुळवणी बनवतात ते. इकडे चपातीचं पीठ मळून घेतलंय आणि इकडं आपला सार बनवून झालाय, गॅस पण बंद केलाय. आणि इकडं पुरणपोळीसाठी लावण्यासाठी पीठ पण काढून ठेवलंय. खाली आहे भात. इकडे याच्यामध्ये भज्यासाठी पीठ भिजत घातलंय, जेणेकरून इकडं पुरणपोळ्या होऊस तर ते पिठामध्ये सोडा वगैरे घालून भिजवून ठेवले तर ते छान भिजेल आणि भजी छान होते. तर इकडे हे पुरण बनवायला चाळणी वगैरे घेतली आहे आणि अशा पद्धतीने चाललंय आमचा स्वयंपाक. आणि हे कार्टून मध्ये मध्ये करते म्हणून त्याला इकडे नादी लावले. आता त्याला थोड्या वेळाने पूर्ण आंघोळच घालायला लागणार आहे, कारण की त्यांनी पुरणपोळीसाठी गुळवणी बनवले, अजून काय काय बनवलंय, गुळवणी, भज्याचं पीठ कालवलंय आणि सगळा किचनमध्ये राडा करून ठेवलाय.
गुळांनी.
पण आता त्याला जर ते दिलं नसतं तर माझं इकडं हे झालं नसतं, म्हणून सध्या मी त्याला काहीही बोलत नाही आहे, करू देते. आणि थोड्या वेळाने मग फरशी वगैरे पण ज्या पुसून वगैरे घेईल, कारण जेवायला बसायला पण जागा ठेवलेली नाही, एवढा त्याने पसारा केलाय खाली. तर पुरण बघू शकता आता छान असं घट्ट झालंय. आणि डाळी हो कर कर छान छान.
मी काय करतोय? मी काय करतोय?
आणि डाळीमध्ये अजिबात कच नाही, डाळ एकदम मऊसूत शिजली आहे, त्याच्यामुळे पुरण वाटायला आहे ना 1-2 मिनटं पण नाही लागत. पण काही काही जण आहे ना डाळच व्यवस्थित शिजू देत नाहीत आणि मग पुरण वाटायला घेतात, मग खूप कंटाळा येतो पुरण वाटायचा. तर आमच्याकडे वियांच्या बाबांना अजिबात पुरणपोळी जास्त आवडत नाही, ते एकच एकच पुरणपोळी खातात, पण नैवेद्य करायचा असतो त्यामुळे मी बनवतेच. मग मी एकदम आमच्या तिघांना जेवढं लागतंय ना तेवढंच पुरण शिजत म्हणजे डाळ शिजत घातली होती. म्हणजे आज बनवलं परत उद्यासाठी आणि उद्या संध्याकाळसाठी असं नाही, आत्ता बनवलं आहे तर ते आत्ता पुरतंच, कारण की दुसऱ्या दिवशी खायला पण कोण नाही आहे आणि विनाकारण वायला जाण्यापेक्षा व्यवस्थित मापात बनवलेलंच बरं. म्हणून मग एकदम थोडंसं आत्ता जेवढं पाहिजे तेवढंच बनवलं मी.
आई,
बोल ना,
काय बनवू?
तुला
मला नाहीये.
तुझं तेवढ्यात पोट भरल का?
भरलंय. मला नाहीये.
नक्की?
तुला पुरणपोळी.
बरं.
पाटी ओ पाटी, चपला घालून जेवत असतात का? नाही रे.
पुरणपोळी खायची.
चप्पल काढून खा.
नका रे.
चप्पल काढ बाळा.
नाही.
चप्पल घालून नाही जेवू.
पुरणपोळी खायची.
त्याच्याकडं आज बघायलाच कोण नाही वियांकडं. तर पोळीला मस्त अशा पद्धतीने तूप लावलं ना तर पोळीची चव अजूनच खूप छान लागते. आणि तेल लावल्यावर एवढी छान पोळी लागत नाही जेवढी की तूप लावल्यावरती लागते. म्हणजे जसं आपल्या घरामध्ये उपलब्ध असेल त्या पद्धतीने. वियांसाठी बऱ्याच वेळा आता आम्ही तूप आणतो, त्याच्यामुळे तूप होतं म्हणून मग मी सध्या तुपाचा वापर करत होते.
काय आज?
दत्त जयंती
बरं आहे बाबा तुमचं.
म्हणजे
बरं आहे म्हटलं.
बरं म्हणजे काय?
डायलॉग येतो.
हे बघा घुले सर आत्ता आलेले आहेत
दत्त जयंती.
आणि छोट्या घुलेंनी मला पार नको नको केलेले आहे.
काळा गुळ नाही भेटला इथं, तिकडून आणायला पाहिजे, तिकडं लय गुराळ आहे अगं.
आता नका आणू, आता हा गुळ भरपूर दिवस जाईन, आता काही गुळ जास्त लागत नाही. पोळ्या करायच्या होत्या म्हणून मग मी सांगितलं होतं आणायला. ऑलरेडी होता 1.5 प्याला गुळ.
मला वाटतं हा रिटर्न करावा इथं गुळ, उद्या मी तिकडून आणतो एवढाच काळा.
चालेल,
पाणी पाणी पाणी
ह्याच्याऐवजी दूध घेऊन या मग.
धर इकडे पाणी,
पाणी
पाणी तिकडे बाबांकडे जा, माझे हात खराब आहेत तिकडं
धर.
पाणी झालं.
बाबांकडे.
अरे इकडं आहे, धर ना, धर पाणी
वाळो.
मी पोळी जाईन रे जळून.
आहे.
धर. मी आपल्या गावाकडच्या सारख्या भल्या मोठ्या मोठ्याच पोळ्या करते. छोट्या छोट्या पोळ्या केल्या का लय खेळत बसायला लागतं. आपली मस्त मोठी पोळी केली का एक पोळी खाल्ली का पोट टम फुगतं, आहे की नाही?
आणि पोळीमध्ये पुरण भरपूर भरायचं, म्हणजे पोळी खूप छान लागते.
ते
अरे सांडन पाणी.
आणि हा जो तवा आहे तो निर्लेपच्या तव्यासारखा तवा आहे आणि तो घेतला तेव्हापासून असाच काळा आहे. बऱ्याच वेळा व्हिडिओत मी सांगते, कारण एखाद्याला वाटेल की तवा घासतोय का नाही.
या तव्यावरती चपाती, भाकरी आणि पराठे वगैरे केले तरी चालतात किंवा डोसे वगैरे पण होतात.
नाही सांडत इकडे, खाली सांडल सांडल बाळा.
म्हणजे सगळ्यांसाठी एकच तवा वापरला जातो हा.
नाही बाळा.
चपातीला जसे 4 पदर पडतात तसंच पोळीला पण छान पदर पडतात आणि खाताना छान लागते.
राहू दे खाली. सांडल.
आणि पोळीला तेलाच्या ऐवजी तूप लावलं तर पोळी मस्त लागते चवीला.
तिकडे गेलता का तू? हा नाही.
केला होता अशा पद्धतीने 3च पोळ्या केल्यात, कारण की आम्हाला काही जास्त पोळ्या आवडत नाही.
इथं काय लावलं? हात लावून येतोय.
आणि आता बनवणार आहे नैवेद्य. नैवेद्य पण कसला टम फुगलाय.
गाडी पाहिजे.
नैवेद्य कसला भारी टम फुगलाय.
पिल्लूला बघून हे सगळं बनवत होते, त्याच्यामुळे किचनवरती भरपूर पसारा झालेला. तो सगळा पसारा तुम्ही सध्या इग्नोर करा.
पटपट पटपट नैवेद्य भरून घेते. त्याचं घेतलं होतं का खाली?
आता नैवेद्य वगैरे दाखवून झाले, पाया वगैरे पडून झालं. त्याच्यानंतर आता ह्या दोघांचं जेवण जवळजवळ होत आलेलं आहे. म्हटलं चला ह्यांचं काय चाललंय बघूया.
म्हणजे मला पाणी दे ग असं म्हणायचं तिथं सारखं पाणी, मला पाणी दे ग असं म्हणायचं तिथं सारखं.
हो.
ते बघ तिथं सारखं बॉटल माझी.
टीचर सारखी आणि सुषमा मॅडम सारखी तुझी.
ओके.
कोणासारखी तिची?
वियांचं कीर्तन चालू आहे पाठीमागं.
बाबाचे कीर्तन चालू आहे.
छान आहे स्वयंपाक.
त्या दोघांचं जेवण झाल्यानंतर माझं पण जेवण मी करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता उद्या परत पिल्लूला स्कूल आहे, तर भांडे वगैरे लागणार होते आणि किचन वगैरे पण दुसऱ्या दिवशी क्लीन करायचं म्हटल्यानंतर उठून खूप कंटाळा येतो आणि घरात पण फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळे आत्ता जवळजवळ खूप उशीर झालेला, पण मी सगळं किचन वगैरे पुसून घेतलं, ट्रॉल्या वगैरे पुसून घेतल्या, गॅस वगैरे घासला, परत किचन ओटा वगैरे घासला, ही सगळी भांडे वगैरे जे आहेत ती सगळी घासून घेतली आणि त्याच्यानंतरच मी झोपले.